नेरूळ प्रभाग क्रमांक 23 व 24 मधील महिलांसाठी एकविरा देवी दर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शहर प्रमुख विजय माने व युवती सेना विधानसभा अधिकारी अश्विनी माने यांच्यातर्फे या एकविरा देवी दर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मुसळधार पावसात देखील 300 पेक्षा अधिक महिलांनी या एकविरा देवी दर्शनाचा लाभ घेतला असून या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या महिलांसाठी विशेष सोय करण्यात आली होती. चहा, नाश्ता, जेवण अशी उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली असून तब्बल 5 बस भरून सर्व महिला दर्शनाला निघाल्या असून प्रभाग क्रमांक 23 आणि 24 मधील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना विजय मिळावा असे साकडे यावेळी महिलांनी एकविरा देवीकडे घातले.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून एकविरा दर्शन महिलांसाठी आयोजन केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, एवढा पाऊस असताना पण 5-6 बस, 10-12 छोट्या गाड्या या ठिकाणी एकविराला निघालेले आहेत. मी एकविराला एवढंच सांगेन की आमच्या विभागामध्ये सातत्याने येणाऱ्या काळामध्ये सुख शांती लाभो याच्यासाठी आज आम्ही एकविराला चाललेलो आहोत.
नमस्कार. आई एकविरेच्या आशीर्वादाने तुम्ही बघतच आहात की एवढ्या पावसात सुद्धा सर्व महिलांचा खूप छान असा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आणि मी एवढंच बोलू शकते की इच्छाशक्ती असल्याशिवाय म्हणजे एवढं जण एका टायमाला इथे एवढ्या पावसामध्ये जमणं शक्य नव्हतं. आणि मी खूप भाग्यवान समजते की आज आम्हाला ही संधी मिळाली की आपण सर्वांना, सर्व महिलांकरिता ही सेवा जी आपण उपलब्ध करून देत आहोत त्याचा तरी अराउंड एक 300-400 महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि त्याचाच मला खूप आनंद आहे. धन्यवाद.